मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेला अतिरेकी हल्ला आणि त्यामध्ये सव्वीस पर्यटक ठार आणि वीस पर्यटक जखमी झाले त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी काल पहलगाम या ठिकाणी पोलीस वेशात येऊन सुमारे सव्वीस अतिरेक्यां सुमारे सव्वीस पर्यटकांवर गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ते ठार झाले, तर वीस पर्यटक हे ग गंभीररित्या जखमी झालेले आहेत आणि हिंसाचार हा होऊन त्यामध्ये संपूर्ण देशामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा निषेध अनेक शेजारी राष्ट्रांनी केला. चीनने देखील या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि संपूर्ण देशभर या घटनेचा निषेध व्यक्त होत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमितभाई शहा यांनी या घटनेला गांभीर्याने घेण्या घेणार असं जाहीर केलेलं आहे. एकोणीस सन दोन हजार एकोणीस नंतर पुलवामा हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यानंतर मोठा हल्ला हा अतिरेक्याने केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सव्वीस लोक मेली. डोंबिवलीचे तीन आणि पनवेलचा एक आणि एकूण महाराष्ट्राचे सहा लोक पर्यटक यामध्ये शहीद झालेले आहेत. जम्मू काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर, तो प्रदेश केंद्रशासित झाल्यानंतर त्या ठिकाणी शांतता नांदते आहे असं सरकार म्हणत आहे, परंतु त्या ठिकाणी अजूनपर्यंत शांतता नांदत नाही. आणि हा हल्ला पोलीस वेशात येऊन अतिरेक्याने केलेला आहे आणि या ठिकाणी संरक्षण विभागाचे, या ठिकाणी गृह विभागाचे इंटेलिजंट फेल्युअर दिसून येत आहे. जी गुप्तचर यंत्रणा आहे त्या यंत्रणेचा या ठिकाणी अपयश दिसून आलेला आहे. अशा अतिरेक्यांना वेळीच रोखणं गरजेचं आहे आणि त्यासाठी गृह खातं यांनी हुशार राहणं गरजेचं आहे. सन दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा हत्या हल्ला झाला अतिरेकी, त्याची चौकशी अजून आलेला आहे.
त्याच्या चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं त्याचं अजून सरकारनं जाहीर केलं नाही. त्याच्यात ही घटना होते आहे, हे एकदम खेदजनक आहे, दुःखजनक आहे. या हल्ल्याचा तीव्र निषेध संपूर्ण व्यक्त होत आहे. शासन, गृह खातं या ठिकाणी आपली सर्व ताकद पणाला लावून या घटनेची कडी उकल करेल आणि अतिरेकांना जेरबंद करेल अशी लोकांची अपेक्षा आहे. मोदी गोदी मीडिया या ठिकाणी हिंदू मुस्लिम वाद, हिंदू मुस्लिम वाद अशा प्रकारे काही बातम्या देत आहे आणि चुकीचं बातम्या देऊन दिशाभूल देखील लोकांची होत आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता सरकारनं या गोष्टीची गांभीर्याने चौकशी करावी आणि अतिरेक्यांपर्यंत त्यांना अटक करण्याबाबत अतिरेक्यांना अटक करून योग्य ती चौकशी होणं गरजेचं आहे आणि देशभर सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखणं गरजेचं आहे. जम्मू काश्मीरची घटना आणि त्यामुळे संपूर्ण देशभर अलर्ट आणि त्या दृष्टीनं लोकांनी देखील आता सावध राहावं. कुठेही जातीय तेढ निर्माण होणार नाही, जाती हिंसा होणार नाही आणि सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहील अशी दक्षता नागरिकांनी घ्यायची आहे. कठीण प्रसंगी सर्व विरोधी पक्ष लोक देखील सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारने गंभीर दखल घेऊन या गोष्टीचा छडा लागावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. बघूया याबद्दल आता काय होतं, याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.